नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी बेलगलो बिजलीचे रोपे सांधण्यासाठी. ज्या ठिकाणी मेले ते लावून घेतले आणि पटकत गेलो मोटर बंद करायला, कारण जास्त ओलं झालं होतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं होतं डोंगरावरती भुईमुग काढण्यासाठी. तर हे बघा, आमची गँग सवारली होती, हा पण मागे लागला होता, त्याला दिलं काढून आणि निघालो. हे बघा, तुम्हाला आमचा रस्ता दाखवतो. सुरुवातच डायरेक्ट पाण्यातून आणि आता पुढे गेला का बघा कसा रस्ता येईल डायरेक्ट डोंगरात. हे बघा आमचा रस्ता एकदम खतरनाक, पहिल्या गिअरशिवाय गाडीच चालत नाही इतका खतरनाक रस्ता. हे बघा, आणि ते पण आम्ही चाललो होतो. हे बघा तिघे जण टेबल शीट. अशा रस्त्याला एकट्याला पण गाडी चालू नको, अशा ठिकाणी तिघे जण घेऊन चाललो. बघा गाडी कशी करते. का खतरनाक रस्ता आहे बघा. गाडी पण उभी राहते. आणि नंतर वरती आलो, बघा नुसतं गवतातून रस्ता. आणि इकडे भुईमुग काढायला सुरुवात केली होती. इकडे बघा माणसांनी भुईमुग उपटून ठेवला होता. आणि आता आपल्याला शेंगा तोडायचे होते, पण मला अचानक खाली जावं लागणार होतं. हे बघा, हे कोणाला माहीत असेल सांगा कमेंटमध्ये काय आहे. आणि मी अगोदर शेंगा खाऊन घेतो. आणि इकडे अनुचं बघा काय चालू होतं. आज शाळेला सुट्टी होती, त्याच्यामुळे बघा आमची शाळा डोंगरावरती निसर्गरम्य वातावरणात. तुम्हाला वेव दाखवतो, वेव पाहून घ्या किती उंच डोंगरावरती आहे. हे बघा खतरनाक नजारा आहे. आणि तिकडे आमची वस्ती आहे. आणि बघा इकडे काही नवीनच आंब्याला चक्क आंबे लागलेत. आणि मग काय, हा मयूर लगेच चढला आंबे तोडण्यासाठी, त्याला दमच नाही घेणार या सीजनला आंबे. त्याने आंबे पाडले, आंबे घेतले आणि निघालो पुढे. तर हे बघा एक ठिकाणी होती आमची सोयाबीन, त्याला मुहूर्त निघाना काढायला आणि मी निघालो खाली, आपल्याला दुसरं काम आहे. आणि खालून पहिला गेअर लावून लावावा लागतो आणि वरून येण्यासाठी बंदमध्येच गाडी येते, नो टेन्शन, डायरेक्ट खाली. आणि खाली आलं तर आपल्याला करायचे ते मोटर चालू, खत द्यायचं होतं फरशीसाठी. पटकन मोटर चालू केली आणि खत सोडायला चालू करून दिलं.
इकडे लगेच मेथीची भाजी आणि पालक ओपाय न्यायचं होतं, त्याच्या जुड्या बांधून घेतल्या आणि त्या बाजारात पोच केल्या पटकत. आपल्या घरी अजून काम बाकी होतं, त्याच्यामुळे आपल्याला पटकत घरी यायचं होतं. आणि अचानक पाऊस वातावरण तयार झालं, त्याच्यामुळे सोयाबीन झाकून घेतली आणि गेलो काठ्या व्हायला. एकट्यानेच काठ्या पटापट वाहून घेतल्या. हे बघा, एवढ्या काठ्या होत्या वावरात पडलेल्या. आणि पटकत नंतर नळ्या पण गोळा करून टाकल्या, कारण डोंगरावरती जायचं होतं परत. पण पाऊस वातावरण चेंज झालं आणि फवारा मारून घ्यायचं म्हटलं तर पटकत फवारा मारून घेतला. आणि आता आपल्याला जायचं होतं वरती. तर हे बघा, गँग लगेच तयार, गाडीवर चार जण. रस्ता तुम्ही बघितलं असेल. तर आता जातो खाली. तुम्ही तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा.